हेल्मेट सक्ती रद्द झालीच पाहिजे. हेल्मेट सक्ती रद्द झालीच पाहिजे. हेल्मेट सक्ती रद्द झालीच पाहिजे. हेल्मेट हटाव, पुणेकर बचाव. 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 ये अंदर की बात है, पुलिस हमारे साथ है. ये अंदर की बात है, पुलिस हमारे साथ है. ये अंदर की बात है, पुलिस हमारे साथ है. ये अंदर की बात है, पुलिस हमारे साथ है. ये अंदर की बात है, पुलिस हमारे साथ है. हेल्मेट हटाओ, पुणेकर बचाओ. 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 पुणेकरांचे हाल, पोलीस मालामाल. पुणेकरांचे हाल, पुणेकरांचे हाल, पोलीस मालामाल.
पोलीस मालामाल.
पुणेकरांचे हाल, पोलीस मालामाल. अरे पुणेकरांचे हाल, पोलीस मालामाल. हेल्मेटची सक्ती करणाऱ्या पोलीस आयुक्तांचा धिक्कार. हेल्मेटची सक्ती करणाऱ्या पोलीस आयुक्तांचा धिक्कार. हेल्मेटची सक्ती करणाऱ्या पोलीस आयुक्तांचा धिक्कार. रोज पुणेकरांचे तीस आणि पस्तीस लाख रुपये लुटून सरकारच्या तिजोरीमध्ये घालण्याचं काम चाललंय. जसं काही सुपारी. एका चौकात पंधरा पोलीस उभे राहतात, एका स्कूटरवाल्याला दरोडा टाकल्यासारखे पकडतात, त्याची स्कूटरची किल्ली काढून घेतात, त्याला बाजूला घेतात आणि सातशे रुपये मागतात. मला वाटतं हे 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 लोकशाही राज्यात न शोभणारी घटना आहे. एक पोलीस थांबून हे काम करू शकत नाही. पोलिसांचा दरोडा गेली चार दिवस पुण्यात लोक बघून राहिलेले आहेत. त्याचा नाराजी व्यक्त करण्यासाठी आम्ही पोलीस आयुक्ताच्याकडे आलेलो आहे. शीख समाजाला शीख समाजाला पगडीतून वगळलेलं आहे. मी माझ्या परता भूमिका व्यक्त करतो, वेळ आली तर मी शीख धर्म स्वीकारणार, पण पगडी घालणार आणि हेल्मेट घालणारच नाही. मेलो तरी चालेल, हेल्मेट घालायची नाही.
की पाच टक्के सरकारी नोकर पंच्याण्णव टक्के हिंदुस्थानवर राज्य करतात. किती अन्याय सहन करायचा आम्ही? आमच्या बापदादाने स्वतंत्र संग्रामामध्ये लढा याच्यासाठी दिलाय की जनसामान्य देशवासियांचं काहीतरी भलं होईल. ब्रिटिशांनी तेच केलं आणि आपलेही हेच करतात. अठराशे सत्तावन्नचा I P S कायदा, I P C कायदा अजूनही रद्द झाला नाही. तेच पोलीस ब्रिटिशांच्या वेळेला अन्याय करायचे आणि हेच पोलीस आजही अन्याय करतात. त्या ब्रिटिशांच्या पोलिसांनी पाठीवर मारलं आणि आपल्याच भारतीय पोलीस पोटावर मारतात, याचा कुठेतरी विचार करा.